तर आपण मागच्या वेळेस लातूर, सिंधुदुर्ग पोलीस शिपाई याबद्दल पाहिलंय. तर आपण आता महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024 रत्नागिरी जिल्ह्याबद्दल बघणार आहोत. तर या प्रसिद्धी पत्रकामध्ये 149 पदे भरली जाणार आहेत पोलीस शिपाई या पदासाठी. त्यामध्ये आपण बघूया की कोणत्या प्रवर्गासाठी किती पदे आहेत. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण 21 पदे आहेत. 21 पदामध्ये सर्वसाधारणसाठी 7 तर महिलांसाठी 6 हे अनुसूचित जातीसाठी आपण बघतोय. खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक असेल तर 3, अंशकालीन पदवीधर असेल तर 1, पोलीस पाल्य असेल तर 1 आणि गृहरक्षक दल असेल तर 1, अशा एकूण 21 जागा या अनुसूचित जातीसाठी दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत अनुसूचित जमातीसाठी. तर अनुसूचित जमातीसाठी एकूण 10 जागा आहेत. त्या 10 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 1 तर महिलांसाठी 3, तर अनुसूचित जमातीमध्ये खेळाडू आणि प्रकल्पग्रस्त असेल तर त्यासाठी 1-1 जागा आहेत. त्यानंतर माजी सैनिक असेल तर 2, अंशकालीन पदवीधर असेल तर 1 आणि गृहरक्षक दल असेल तर 1, अशा एकूण 10 जागा या अनुसूचित जमातीसाठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत विजा अ साठी. विजा अ साठी एकूण 12 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 4, खेळाडू आणि प्रकल्पग्रस्त यासाठी एक एक अशा एक एक जागा आहेत. तर माजी सैनिकसाठी 2 आणि अंशकालीन पदवीधर यासाठी 1 आणि गृहरक्षक दल यासाठी 1 अशा एकूण 12 जागा विजा अ साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत भ ज ब साठी. भ ज ब साठी फक्त 4 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 1 आणि त्यानंतर माजी सैनिकसाठी 1 अशा एकूण 4 जागा भ ज ब साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत भ ज क. भ ज क साठी एकूण 5 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 2 तर माजी सैनिक यासाठी 1 अशा एकूण 5 जागा भ ज क साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत भ ज ड साठी. भ ज ड साठी फक्त 2 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 1 आणि महिलांसाठी 1 या भ ज ड च्या जागा आहेत. तर तसेच विमा प्र साठी 2 जागा आहेत. त्या आपण सर्वसाधारणसाठी 1 आणि महिलांसाठी 1 अशा विमा प्र साठी 2 जागा आहेत. तर इतर मागासवर्गीय वर्गासाठी 4 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2 आणि महिलांसाठी 1 आणि माजी सैनिकसाठी 1 अशा एकूण 4 जागा ई मा व साठी आहेत. तर SCBC साठी 15 जागा आहेत. पूर्ण 15 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 4 तर महिलांसाठी 5, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्त असेल तर 1, अंशकालीन पदवीधर असेल तर 1. तर आपण SCBCच बघत आहोत. त्यामध्ये गृहरक्षक दल असेल तर 1 अशा एकूण 15 जागा SCBC साठी आहेत.
तर EWS साठी बघणार आहोत आपण आता. EWS साठी पूर्ण 15 जागा आहेत. एकूण 15 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 4, तर महिलांसाठी 5 आणि खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्त असेल तर 1 आणि त्यानंतर जर माजी सैनिक असेल तर 2, अंशकालीन पदवीधर असेल तर 1 आणि गृहरक्षक दल असेल तर 1, अशा एकूण EWS साठी 15 जागा आहेत. तर सर्वात जास्त जागा अराखीवसाठी आहेत, म्हणजे खुला प्रवर्गासाठी. खुला प्रवर्गासाठी 59 जागा आहेत. 59 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 17 जागा आहेत आणि महिलांसाठी 18 जागा आहेत. तर खुला प्रवर्गामध्ये खेळाडूसाठी 3 आणि प्रकल्पग्रस्त असेल तर 3 आणि भूकंपग्रस्तसाठी 1, माजी सैनिक असेल तर 9, त्यानंतर अंशकालीन पदवीधर असेल तर 3, पोलीस पाल्य असेल तर 2 आणि गृहरक्षक दल असेल तर 3, अशा एकूण 59 जागा अराखीव या पदासाठी आहेत. तर त्यानंतर अनाथसाठी फक्त 1% पदे दिले जातात, त्यामध्ये इथे दिलेले नाहीये जागा. तर बँड्समॅनसाठी वरील रिक्त पदामध्ये बँड्समॅन 5 पदांचा समावेश आहे म्हण यामध्ये. तर तुम्ही आता आपण पाहिलेली आहे रत्नागिरी जिल्ह्याबद्दल प्रसिद्धी पत्रक. तर जर मागासवर्गीय विद्यार्थी असतील तर ते खुल्या प्रवर्गामधून फॉर्म भरू शकतात आणि खुल्या प्रवर्ग हा मागासवर्गीय प्रवर्गामधून फॉर्म नाही भरू शकत. तर पहिल्यांदा ग्राउंड आहे, ग्राउंडमध्ये 50% कंपल्सरी आहेत आणि लेखी परीक्षेमध्ये 40% कंपल्सरी आहेत. जर तुम्हाला 40% किंवा 50% जर नसतील शारीरिक चाचणीमध्ये तर तुम्ही अपात्र असाल. तर अभ्यास करा. आपण तसेच पुढच्या आपण पूर्ण जिल्ह्याची माहिती बघणार आहोत. तर तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.